नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
तळेगाव दाभाडे येथील नम्रता आयकॉनिक सोसायटीमध्ये SunilAnna Shelke फाउंडेशन व संग्रामभाऊ जगताप मित्र परिवार यांच्या वतीने भव्य मोफत शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरामध्ये नवीन मतदान card, Ayushman card, smart card, Kisan card, ration card, K Y C तसेच विविध शासकीय योजना व दाखले पूर्णपणे मोफत उपलब्ध करून देण्यात आले होते. दिनांक चौदा सप्टेंबर रोजी झालेल्या या शिबिराचे उद्घाटन राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष गणेश खांडगे यांच्या हस्ते झाले. आजूबाजूच्या परिसरातील तीनशेहून अधिक नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेतला. यावेळी गणेश खांडगे यांनी सोसायटीतील शासकीय अडचणी सोडविण्याचे आश्वासन दिले. सामाजिक कार्यकर्ते संग्रामभाऊ जगताप यांनीही सोसायटीच्या प्रलंबित शासकीय नोंदी पूर्ण करण्यासाठी संपूर्ण सहकार्य करण्याचे आश्वासन दिले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रसाद जावळे यांनी केले तर आभार प्रदर्शन दत्तात्रय पानमंद यांनी मानले. या कार्यक्रमाला न्यूज चॅनलचे महादेव वाघमारे, श्री गणेश बोरुडे, राजेश बारणे, सोसायटी विद्यमान अध्यक्ष शंकर भोसले, सेक्रेटरी राधाकृष्ण जावळे, खजिनदार डॉक्टर जयकर जाधव, डॉक्टर रघुनाथ कश्यप, वंदना चिंचपुरे, प्रभाकर साने, प्रशांत तळेले, संतोष केकाने, अशोक घारगे भिसे, राजेश दळवी, सागर ननावरे, राहुल शेठ काळे, आदेशभाऊ कालेकर. त्याचप्रमाणे विविध मान्यवर पाहुण्यांमध्ये विलास शेठ काळोखे, भगवान शिंदे, सुरेश शेंडे, संजय मेहता, संजय भागवत, भूपेश मोडक, अमित बांदल, संकेत धुमाळ, अरविंद करंदीकर, प्रणव जगताप, संकेत बनसोडे, कल्याणी जगताप, वैशाली लालगुडे, स्वाती हांडे, अनिल दाभाडे, वंदना धुमाळ, दिनेश राजे तसेच अनेक मान्यवर, सोसायटीतील आजी माजी पदाधिकारी, सभासद, महिला व ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने यावेळेस उपस्थित होते.
आयकॉन आयकॉनिक सोसायटी या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. एक लोकहिताचा कार्यक्रम आज आपल्या या सोसायटीच्या प्रांगणामध्ये संपन्न होतो आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की तळेगाव शहर हे झपाट्याने वाढत आहे आणि जगाच्या नकाशावरती हे शहर आता जाऊन पोहोचलेलं आहे. वाढती इंडस्ट्री, त्यामुळं तळेगाव हे राहण्यासाठी लोकांची पसंती असलेले एक शहर म्हणून उदयास येत आहे. या ठिकाणी असणाऱ्या उत्तम प्रकारच्या मेडिकलच्या संदर्भातल्या सुविधा असतील, शिक्षणाच्या संदर्भातल्या सुविधा असतील आणि उत्तम प्रकारची असलेली या शहराची रचना आणि तळेगाव नगर परिषदेच्या माध्यमातून एक चांगल्या प्रकारचा कारभार माननीय आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या नेतृत्वाखाली चाललेला आपल्याला पाहायला मिळतो. आणि म्हणूनच तळेगाव शहराची वाटचाल अशी झपाट्याने सुरू होत असताना जाणीवपूर्वक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व कार्यकर्ते हे समाजातील शेवटच्या घटकापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत असतात. त्यांच्या उणीवा, त्यांना असलेल्या अडचणी जाणून घेऊन त्या पद्धतीचे उपक्रम राबवण्यावरती सर्व पदाधिकाऱ्यांचा, आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांचा भर असतो. संग्राम देखील आमचा असाच एक अतिशय समाजामध्ये मिसळून काम करणारा आणि समाजाच्या प्रश्नांची जाण असणारा एक उदय उदयोन्मुख कार्यकर्ता म्हटलं तर वावगं ठरणार नाही, अशा पद्धतीनं उत्तम प्रकारे काम करतो आहे. गेली अनेक वर्ष तळेगाव स्टेशन परिसरामध्ये वेगवेगळ्या उपक्रमाच्या माध्यमातून सातत्यानं समाजापर्यंत पोहोचण्याचं काम संग्राम आणि त्याचे सर्व सहकारी सर्व ज्येष्ठ नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी करत असतात. आज त्याच्या या कार्यक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी त्याचे सर्व सहकारी या ठिकाणी आमचे या राजपूत साहेब असतील, संजयजी जगताप आहेत, राजेश आहेत, अनेक मंडळी जी संग्रामच्या आमचे पत्रकार बंधू महादेवजी वाघमारे आहेत, जी संग्रामच्या खांद्याला खांदा लावून समाजामध्ये त्याचं काम पोहोचवण्याचं किंवा त्याचं काम वाढवण्याच्या संदर्भामध्ये त्याला ताकद देण्याचा प्रयत्न या ठिकाणी करत असतात. तळेगाव शहर झपाट्याने वाढत असताना मी मगाशी देखील सांगितलं की संग्राम हा शेवटच्या घटकापर्यंत पोहोचण्याचं, मग मेडिकलच्या संदर्भातले कॅम्प असतील, पैठणीसारखे महिलांना आकर्षित करणारे कार्यक्रम असतील, ज्येष्ठ नागरिकांच्या संदर्भातल्या सुखसोयी देण्याच्या संदर्भातले कार्यक्रम असतील, असे अनेक उपक्रम आपल्या या परिसरामध्ये सातत्याने राबवत असतात. आमदार सुनील शेळके या तालुक्याचं नेतृत्व करत असताना आपल्या शहरामध्ये आज आपण पाहतो की अनेक सोसायट्या ज्या नव्यानं उभ्या राहिलेल्या आहेत त्यांना देखील मदत करण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आमदार सुनीलांना त्या ठिकाणी करत असतात. आज तळेगाव शहर जर आपण बारकाईनं पाहिलं तर सगळ्या ठिकाणचे रस्ते आपल्याला चांगल्या पद्धतीनं झालेले पाहायला मिळतील. पाण्याच्या संदर्भातल्या तक्रारी पूर्वीपेक्षा बऱ्यापैकी कमी झालेल्या आपल्याला पाहायला मिळतील. त्याचबरोबर म्हणजे वैयक्तिक मदत तर अनेक इथं मंडळी असतील की ज्यांच्यापर्यंत अनेक प्रकारच्या सुविधा त्यांच्या माध्यमातून पोहोचल्याचं देखील पाहायला मिळतंय. असं एक कार्यक्षम आणि कर्तबगार नेतृत्वाच्या माध्यमातून आज आपल्या या शहराची वाटचाल सुरू आहे आणि मला खात्री आहे की शेवटी आपण सगळेजण या शहरामध्ये ज्यावेळेस येतो त्याच्यामुळं प्रत्येकजण आपापल्या पद्धतीनं आपलं कुटुंब चालवत असतो, आपला नोकरी व्यवसाय करत असतो, परंतु आपलं शहर हे नेहमी स्वच्छ असलं पाहिजे, सुसंस्कृत असलं पाहिजे, शांतता आणि समाधान या सगळ्या शहरातील लोकांच्या चेहऱ्यावरती नेहमी असलं पाहिजे. या दृष्टिकोनातनं आम्ही सगळी मंडळी सातत्यानं प्रयत्न करत असतो आणि आपण देखील चांगल्या पद्धतीची साथ या सर्व कार्यक्रमांमध्ये, उपक्रमांमध्ये आम्हा सगळ्या मंडळींना नेहमीच देत असता. असेच आशीर्वाद आणि सहकार्य इथून पुढच्या काळामध्ये देखील आपल्या सगळ्यांचं आम्हा मंडळीबरोबर राहिलं पाहिजे. आज संग्राम काम करत असताना शेवटी तो हे काम करत आहे, समाजामध्ये कुठेतरी उभं राहण्याचा प्रयत्न कार्यकर्ता करत असतो. उद्याच्या काळामध्ये संग्रामने या शहरामध्ये नेतृत्व करत असताना जे जे काही त्यांनी त्याच्या मनाशी खुणगाठ बांधून तो करत आहे त्याबद्दल मी त्याला देखील मनापासून या निमित्ताने शुभेच्छा देतो. मला या ठिकाणी आपण बोलवलं, दोन शब्द बोलायची संधी दिली, आपल्यामध्ये सहभागी करून घेतलं, त्याबद्दल मनापासून या ठिकाणी आपले धन्यवाद व्यक्त करून थांबतो. नमस्कार.
धन्यवाद साहेब. याच आपल्या आयकॉनिक सोसायटीमध्ये फेब्रुवारी महिन्यात सुनील अण्णा आपले कार्यक्षम आमदार यांच्या हस्ते सोलर पॅनलचं उद्घाटन करण्यात आलं होतं. ही तळेगावातली पहिली सोसायटी आहे की ज्या ठिकाणी आपण या ठिकाणी सोलर पॅनल स्वतःच्या खर्चाने उभे केलेले होते. जवळपास वीस लाख रुपये आपण त्याच्यासाठी खर्च केलेला होता. त्याच्यामध्ये आपल्याला पाच एक लाख रुपये अनुदान मिळालं होतं आणि उद्घाटनाच्या दिवशी अण्णांनी आपल्याला सांगितलं होतं, शब्द दिलेला आहे की या आपल्या आयकॉनिक सोसायटीमध्ये अजून चाळीस किलोवॅटचं नवीन प्रपोजल अण्णांच्या मार्फत आणि आपल्या महायुती सरकारच्या मार्फत राबवण्यात येणार आहे. त्यासाठी मी या ठिकाणी आपल्या सोसायटीच्या वतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे विशेषतः अण्णांचे या ठिकाणी आभार मानतो आणि आपण आपला अमूल्य वेळ या ठिकाणी दिला त्याबद्दल धन्यवाद. मी संग्रामभाऊ जगताप यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करायचंय.
नमस्कार. आज इथं सुनील अण्णा शेळके फाउंडेशन व संग्राम जगताप यांच्या मित्रपरिवाराच्या माध्यमातून जो कॅम्प भरवण्यात आला, हा कॅम्प चं उद्घाटन करायला आमचे मार्गदर्शक, आमचे आधारस्तंभ, मावळ तालुक्याचे राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाचे मावळ तालुका अध्यक्ष गणेशजी खांडगे, आमचे गणेशभाऊ खांडगेंच्या हस्ते करण्यात आला व येथे जमलेले आयकॉनिक एक दोन तीन व सिल्वर आर्क आणि प्रतीक नगर इथले सर्व नागरिकांना स्वागत करतो त्यांचे. आणि तो कॅम्प भरवण्याच्या मागचा असा उद्देश होता की इथं मी दोन ते अडीच वर्ष झालं मी कोणताही माझा आनंदाचा क्षण आहे ना यांच्या संग मी घालवत असतो कंटिन्यू. आणि भले ते संक्रांत असो किंवा वाढदिवस असो किंवा अंगारकी चतुर्थी असो, त्या टायमाला कुठं मोदक वाटणे किंवा कुठं तिळगुळ लहानपणी वाटायचो तसं आज आम्ही आत्ता बी चिक्की वाटण्याचा कार्यक्रम केला यावर्षी. आणि कोणताही कार्यक्रम असला तर लोक आम्हाला बोलवतात. तसं मी गणपतीच्या दर्शनाला आलो, त्या टायमाला इथल्या नागरिकांचे काही समस्या होते की बाबा असे असे आमच्या वोटिंग कार्डचे नोंदणी करायचे, कोणाच्या आधार कार्डचा प्रॉब्लेम्स होते आणि त्यांचे सगळे नोकरदार वर्गातले असल्यामुळे कसं होतं की सरकारी कार्यालयात गेले तर त्यांचे त्याच सुट्टीच्या दिवशी होणं शक्य नाही होत आणि त्यांच्या अडचणी त्या वाढत चालल्या होत्या, त्यामुळे त्यांनी बोलले. तर मी आमदार सुनील शेळके यांच्या माध्यमातून आणि गणेश शेठच्या माध्यमातून एक प्रयत्न केला, तर मला बदाले साहेबांनी सहकार्य केलं आणि ते लवकरात लवकर कॅम्प लावायला मला जमला आणि म्हणून आज तो कॅम्प राबवण्यात आलेला आहे. आणि तसंच ह्याच्या पुढे आता नवरात्रीमध्ये बी आम्ही गणेश इथं नवरात्रीच्या ह्याच्यात चौथ्या माळ्याला आहे ना पंचवीस तारखेला खेळ रंगला पैठणीचा हा कार्यक्रम राजेश बारणेंच्या माध्यमातून आम्ही ठेवण्यात आलेला आहे इथं. आणि असंच पुढं कोणत्याही समस्या असल्या तर गणेश भाऊंच्या माध्यमातून, कार्यसम्राट आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या माध्यमातून आम्ही तुमच्या पूर्ण करण्याचा पूर्ण प्रयत्न करत राहील आणि कंटिन्यू मी तुमच्या संग राहील. एवढे दोन शब्द बोलून मी थांबतो.
संग्राम भाऊ, संग्राम भाऊच्या वतीनं आपल्याला मागच्या दोन वर्षापासून बरंच सहकार्य सोसायटीला मिळत आहे. त्याचबरोबर या ठिकाणी मला एक गोष्ट या ठिकाणी सांगावीशी वाटते की आपल्या सोसायटीचं मागच्या एक महिन्यापूर्वी कन्व्हेन्स did झालेलं होतं, सगळ्यांना माहितीही आहे आपल्या सोसायटीच्या मेंबरला. त्याच्या संदर्भात सिटी सर्व्हेमध्ये अजूनही आपली नोंद झालेली नाहीये. त्या संदर्भात संग्रामभाऊ जगताप हे स्वतः सिटी सर्व्हेच्या ऑफिसमध्ये आले होते. त्यांनी त्या सिटी सर्व्हेच्या मॅडमला माहिती दिली. सिटी सर्व्हेच्या मॅडमनी पहिले टाळाटाळ केली, नंतर संग्रामभाऊ आल्यानंतर ती नोंद घ्यायला तयार झाल्या. उद्या सोमवारी आपल्या सोसायटीच्या वतीनं सिटी सर्व्हेमध्ये पहिले नोंद होणार आहे आपल्या सोसायटीची आणि त्यानंतर आपल्या सर्वांच्या प्रॉपर्टी टॅक्सवर सगळ्यांचा जो विषय आहे प्रॉपर्टी टॅक्सवर आपलं नाव कधी येणार, तर त्याच्यानंतर पुढच्या कार्यक्रम आपल्या प्रॉपर्टी टॅक्सच्या कामाची सुरुवात होईल. या संदर्भात मी या ठिकाणी गणेश भाऊंना विनंती करतो की आम्हाला जे काही सहकार्य लागेल महानगरपालिका आपल्या नगर परिषदेच्या माध्यमातून, त्या संदर्भात तुम्ही संग्राम भाऊ आणि तुम्ही आम्हाला थोडं सहकार्य करावं. आमदार साहेबांनी जो आम्हाला या ठिकाणी शब्द दिलेला आहे त्याची तुम्ही त्यांना आठवण करून द्यायची आहे. चाळीस किलोवॅटचं आमचं सोलर पॅनलचा जो प्रपोजल आहे त्या संदर्भातही थोडंसं तुम्ही आठवण करून दिली तर बरे होईल. आम्ही आमचे सगळे कागदपत्र अण्णांना ऑलरेडी दिलेली आहे आणि त्याचबरोबर आपल्या सोसायटीला अ प्लस दर्जा जो शासकीय नियमानुसार अ प्लस दर्जा पाहिजे होता तो आपल्याला आपल्या सोसायटीला मिळालेला आहे.
तर तुमच्या माध्यमातून आम्ही एवढीच एक विनंती करतो की यापुढेही आपण दर प्रत्येक कार्यक्रमाला आम्ही तुम्हाला आमंत्रित करत राहू. आपण या सोसायटीचे, या परिवाराचे भाग आहात. आमची सोसायटी म्हणजे एक छोटंसं गाव आहे. आमच्या सोसायटीमध्ये दोनशे फ्लॅट आहेत, त्याच्यामध्ये साडेचारशे पाचशे लोक राहतात. तर आपण एक या छोट्याशा गावात आमच्या वतीने आम्ही तुम्हाला नेहमी आमंत्रित करत राहू. आणि असं बोलून मी या ठिकाणी आपण उपस्थित राहिला आपण या ठिकाणी उपस्थित राहिला याबद्दल मी आपले सोसायटीच्या वतीनं, संग्रामभाऊ जगताप मित्र परिवाराच्या वतीनं आभार मानतो. मी एक विनंती करतो आपल्या हस्ते आपल्या आमच्या सोसायटीचे गणेश गणेश शेठ बोर्डे साहेब यांना मी विनंती करतो की त्यांचा एक छोटासा सत्कार करायचा आहे सोसायटीच्या वतीनं. आमच्या सोसायटीमध्ये सगळ्या कामांमध्ये ते स्वतःहून सहभागी होतात, त्यांच्या मार्फत आम्हाला खूप चांगलं सहकार्य मिळत असतं. मी या ठिकाणी आपल्या सोसायटीच्या पानवन साहेब आणि गणेश शेठ खांडगे साहेब यांना विनंती करतो की त्यांनी बोर्डे साहेबांचा सत्कार करायचा आहे.
पाचवा दिवस आहे, पाचवा.
या ठिकाणी विलास मामा काळोखे यांचंही आगमन झालं आहे, यांचाही सत्कार करण्याची मी विनंती संग्रामभाऊ जगताप यांना करतो.
या विलासराव या.
त्याचबरोबर भगवान शिंदे साहेब यांचंही या ठिकाणी आगमन झालं आहे, त्यांचाही सत्कार करण्याची मी विनंती गणेश शेठ खांडगे साहेब यांना करतो.
ये बाबा सोसायटीच्या चेअरमनच्या हस्ते घ्या एक सत्कार.
विलास मामा काळोखे साहेब यांचा सत्कार विलास मामा काळोखे यांचा सत्कार गणेश शेठ खांडगे करत आहेत. भगवान शिंदे साहेब जे रोटरी क्लब तळेगाव दाभाडेचे अध्यक्ष आहेत त्यांचा सत्कार मी कश्यप साहेबांना विनंती करतो की त्यांनी भगवान शिंदे साहेब यांचा सत्कार करायचा आहे. मी या ठिकाणी आपल्या परिवारातील मेंबर ज्यांनी दोन वर्षापूर्वी आपल्या सोसायटीमध्ये खेळ रंगला हा कार्यक्रम घेतला होता, खेळ रंगला पैठणीचा, असे वक्ते राजेश बारणे साहेब यांचा सत्कार यांचा सत्कार मी बोर्डे साहेबांना विनंती करतो की आपण राजेश बारणे साहेबांना सत्कार करायचा आहे. हे आपल्या परिवारातीलच मेंबर आहे. प्रतीकनगर काय आणि आपली सोसायटी काय एकच आहे आणि यांच्या मार्फत आपल्याला नेहमी सहकार्य होत असतं. यावर्षी किती पन्नास टक्के कार्यक्रम फ्रीच घेणार आहेत ते.
यानंतर संजय मेहता साहेब यांचा सत्कार करण्यासाठी मी नानावरे काका यांना विनंती करतो की त्यांनी आपल्या सोसायटीच्या वतीने संजय मेहता साहेबांचा सत्कार करायचा आहे. नाना मेहता साहेबांचा सत्कार करायचा आहे. यानंतर सुरेश शेंडे साहेब यांचा सत्कार करण्याची मी विनंती सुरेश शेंडे साहेब यांचा सत्कार करण्याची मी विनंती आपल्या सोसायटीचे सचिव जावळे काका यांना विनंती करतो की त्यांनी सुरेश शेंडे साहेबांचा सत्कार करायचा आहे. यानंतर रामदास वाडेकर साहेब यांनाही मी विनंती करतो की त्यांचा सत्कार या ठिकाणी होणार आहे. सोसायटीचे उत्सव समितीचे आपले जे अध्यक्ष आहेत मंदार पाटील यांना मी विनंती करतो की त्यांनी रामदास वाडेकर साहेबांचा सत्कार करायचा आहे. यानंतर आपल्या सोसायटीमध्ये सर्वांना परिचित असलेले मावळ न्यूजचे महादेव वाघमारे साहेब यांचाही या ठिकाणी सन्मान होणार आहे. त्यांचा सन्मान करण्याची मी विनंती करतो, जावळे काकांनी त्यांचा सन्मान करायचा आहे. यानंतर आपल्या सोसायटीला किंवा आपल्या परिसरात प्रत्यक्ष अप्रत्यक्ष ज्या लोकांचा सहभाग असतो, सहकार्य असतं, अशा सर्व सभासदांचं, सर्व नागरिकांचं या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. संग्रामभाऊ जगताप मित्र परिवार, कार्यसम्राट आमदार सुनील अण्णा शेळके फाउंडेशन यांच्या मार्फत घेण्यात येणाऱ्या या विनामूल्य शिबिराचं सर्वांनी लाभ घ्यायचा आहे. आपल्या परिचित लोकांनाही आजूबाजूच्या सोसायटीतील या ठिकाणी निमंत्रित करायचं आहे. हा जो कार्यक्रम आहे हा सकाळी दहा वाजेपासून पाच वाजेपर्यंत असणार आहे, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. यानंतर पंचवीस तारखेला आपल्याच आयकॉनिक सोसायटीमध्ये खेळ रंगला पैठणीचा हाही कार्यक्रम आयोजित केलेला आहे, याचीही सर्वांनी नोंद घ्यायची आहे. याही कार्यक्रमासाठी मी संग्रामभाऊ जगताप मित्र परिवाराच्या वतीनं गणेश शेठ खांडगे यांना विनंती करतो की आपण याही कार्यक्रमासाठी उपस्थित राहायचंय. मी या ठिकाणी विलास मामा विलास मामा काळोखे यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करायचंय.
नमस्कार. माझं गाव माझी जबाबदारी. आमदार सुनील अण्णा शेळके फाउंडेशन व आमचे मित्र संग्रामभाऊ जगताप मित्र परिवार यांच्या संयुक्त विद्यमानाने आज सर्व नागरिकांना या योजना विनामूल्य राबविण्यात येत आहे. अशा या योजनांना, कारण आज समाजामध्ये मतदान करायचे असेल किंवा काय ओळखपत्र द्यायचं असेल तर नवीन मतदान का कार्ड पाहिजे, आयुष्यमान भारत हे कार्ड पाहिजे, ई श्रम कार्ड, स्मार्ट आधार कार्ड, तसेच किसान कार्ड अशा अनेक सरकारी योजना आमचे मित्र संग्रामभाऊ जगताप मित्र परिवाराच्या वतीने आज येथे मोफत देण्यात येत आहे. आणि या योजनेचा या सोसायटीच्या सर्व नागरिकांनी लाभ घ्यावा असं मी आवाहन करतो. आणि आमचे मित्र हे अत्यंत प्रत्येक क्षेत्रात हिरिरीने भाग घेणारे व समाजोपयोगी अनेक कार्यक्रम राबवित असतात. अशा या आमच्या मित्रांना हार्दिक शुभेच्छा देतो. मला इथे बोलावले, मला दोन शब्द बोलण्याची संधी दिल्याबद्दल मी धन्यवाद करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझं गाव माझी जबाबदारी.
धन्यवाद. यानंतर रोटरी क्लब ऑफ तळेगाव सिटी यांचे अध्यक्ष भगवान शिंदे साहेब यांना मी विनंती करतो दोन शब्द मनोगत व्यक्त करावे.
आमदार सुनील अण्णा शेळके फाउंडेशन व संग्रामभाऊ मित्र परिवार यांच्या माध्यमातून सर्व नागरिकांसाठी खालील योजना विला विनामूल्य राबविण्यात येत आहेत.
नमस्कार. सुनील अण्णा शेळके फाउंडेशन आणि आमचे परममित्र संग्रामभाऊ जगताप मित्रमंडळ यांच्या विद्यमाने माझं गाव माझी जबाबदारी या योजनेच्या अंतर्गत आज या तळेगाव शहरातील आयकॉन सोसायटीमध्ये विविध शासकीय कागदपत्र आणि विविध स्मार्ट कार्ड मोफत संग्राम भाऊंच्या वतीनं देण्याचा हा जो उपक्रम आहे तो खरोखर अतिशय स्तुत्य असा उपक्रम असून सर्व नागरिकांनी या मोफत योजनेचा लाभ घ्यावा अशा प्रकारची सर्व नागरिकांना विनंती करण्यात येत आहे. संग्रामभाऊ जगताप हे आपल्या तळेगाव पंचक्रोशीतील सामाजिक सेवा करणारे एक अग्रगण्य व्यक्तिमत्व असून विविध क्षेत्रामध्ये ते काम करत असताना संग्रामभाऊ मित्रमंडळ असेल, सुनीलांना शेळके फाउंडेशन असेल, Rotary Club of Talegaon Dabhade city असेल, अशा विविध संस्थांच्या माध्यमातून शैक्षणिक, धार्मिक, क्रीडा असे अनेक कार्यक्रम संग्रामभाऊ घेत असतात. आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं या तळेगाव शहरातील नागरिकांना देता येतील तेवढ्या सुविधा आणि या नागरिकांसाठी अत्यंत उपयुक्त असे उपक्रम संग्राम भाऊंच्या वतीनं या शहरामध्ये राबवले जातात. आणि म्हणून संग्राम भाऊ आपलं जे काम आहे ते कौतुकास्पद आहे आणि प्रत्येक मित्राला अभिमान वाटावा अशा प्रकारचं हे काम आहे. या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्तानं आमचे संस्थापक अध्यक्ष विलास शेठ काळोखे, आमचे सर्व मेंबर्स यांना या ठिकाणी सन्मानित केलं, त्याबद्दल मित्रमंडळाचं मी आभार मानतो आणि श्री गणरायाच्या चरणी गणेश खांडके यांच्या साक्षीने विनंती करतो की आमच्या संग्राम भाऊच्या मनातली इच्छा पूर्ण होऊ दे, एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या शिबिराला मोठ्या प्रमाणात आयकॉनिक सोसायटीमधल्या नागरिकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे.
मी या ठिकाणी आपल्या आयकॉनिक सोसायटीमध्ये फेज टू चे सभासद आलेले आहे, त्यांचा प्रातिनिधिक स्वरूपाचा सत्कार समारंभ संग्रामभाऊ जगताप यांना विनंती करतो की त्यांनी आयकॉनिक फेज टू चे चेअरमन राकेश चौधरी साहेब यांचा सत्कार करायचा आहे. राकेश चौधरी साहेब आपल्या सोसायटीमध्ये पंचवीस तारखेला संग्रामभाऊ जगताप मित्र परिवाराच्या वतीनं खेळ रंगला पैठणीचा हा कार्यक्रम आयोजित केला आहे. आपण आपल्या सोसायटीमध्ये हा जो कार्यक्रम आहे चार सोसायटी मिळून असणार आहे. Pratik Nagar, iconic phase one two three आणि सिल्वरा या सोसायटी मिळून हा कार्यक्रम असणार आहे. तर आपले जेवढे काही परिचित
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.